मित्रांनो, UPIचं युसेज किती वाढलं आहे 2024 मध्ये. तुम्ही UPI tap and पे करू शकता. पेटीएम असू दे, फोन पे असू दे, जीपे असू दे, टॅप अँड पे करू शकता. जर का तुम्ही हेल्थकेअर किंवा एज्युकेशन ह्याच्यासाठी जर का तुम्ही UPI वापरत असाल तर तुम्ही 5 लाखापर्यंत खर्च करू शकता. आतापर्यंत फक्त 1 लाखाचीच लिमिट होती. हे बघा, आपण सगळेजण वेगवेगळे आपले UPI IDs बनवतो आणि तसेच एखादाच वापरतो, बाकी सगळे तसेच असतात. तर UPI ने म्हटलं बास झालं हे. जर का तुमची इनॅक्टिव्ह असेल UPI ID 1 वर्षासाठी तर ती बंद होऊन जाईल. आता 4 तासाचं व्हेरिफिकेशन मिळेल. 2000च्या वरती जर का तुमचं ट्रान्झॅक्शन असेल, म्हणजे तुम्ही 2000च्या वरती खर्च केलं आणि काही फ्रॉड वगैरे असेल, व्हेरीफाय जर का करायचं असेल, 4 तासाचं पिरियड मिळतं. म्हणजे मी एखाद्या हॉटेलमध्ये जाऊन जेवलो, काय 2 तासात माझं जेवण वगैरे होऊन जाईल, बाहेर येईन, बाहेर आल्यानंतर लांब गेल्यानंतर मी परत रिव्हर्स करेन, नाही हे चुकीचं आहे, हे मला परत पाहिजेत पैसे.
या, चला, राम राम, चला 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 चला, घरी जाऊन हात धुवा, चला.
अहो, हात तरी धुऊ द्या ना.
हॉटेलवाले मला वाटतं UPI बंद करून टाक.
चला, हॉटेल बंद झालं.
अहो, बंद झालं म्हणजे काय?
चला, वाटेत बदला.
अहो, माझी पॅन्ट तरी द्या. अहो, लुंगीवर कसा जाऊ मी? अहो, बनियान.
चला हो, चला चला.